तर मतदार यादींमधल्या चुकांवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये खडाजंगी सुरू आहे. राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगाच्या समोर काही पुरावे सादर केले, तर 8 दिवसांची मुदतही दिली. जर निवडणूक आयोगानं नोटिफिकेशन मागे घेतलं नाही तर 2 दिवसात विरोधक यावर काय करणार त्याची रणनीती जाहीर करणार असल्याचं राज ठाकरेंनी सांगितलं. दरम्यान देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरेंना उत्तर दिलंय. मतदार यादीतल्या चुकीची नावं 20 वर्षांपासून आहेत, ती नावं आज आली का असा सवाल देवेंद्र फडणवीसांनी केला आहे.
हा 2024च्या निवडणुकीच्या अगोदरचा घोळ. 2024 नंतर त्यांनी त्यांच्या वेबसाईटवरती यादी जाहीर केली, ज्याच्यामध्ये फक्त नावं आहेत, फोटो नाही, पत्ता नाही, काही नाही. आणि मग काल आम्ही ज्यावेळेला केंद्रीय निवडणूक आयोगाशी बोलत होतो त्यावेळेला त्यांनी सांगितलं की नाही, हे राज्य निवडणूक आयोगाकडे येतं. आता राज्य निवडणूक आयोगाकडे आम्ही भेटल्यानंतर राज्य निवडणूक आयोग म्हणतं हे केंद्रीय निवडणूक आयोगाकडे येतं. दोघेही प्रतिनिधी हे केंद्रीय निवडणूक आयोगाचेच प्रतिनिधी आहेत. आणि म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांना या संपूर्ण मतदार याद्या न दाखवण्याचं याच्यातनं काय मिळणार आहे तुम्हाला? यातनं फक्त घोळ होणार आहे.
कायदा समजून घ्यायचा नाही आणि केवळ नरेटिव्ह तयार करायचा प्रयत्न हे करतायत. आज मी तर सगळ्या कार्यक्रमांमध्ये आहे, पण मी असं ऐकलं की कोणीतरी आम्हालाही आव्हान केलंय. हो, आमचीही सगळं सहकार्य करण्याची तयारी आहे. इलेक्शन चांगले झाले पाहिजेत, आमची तयारी आहे. वोटर लिस्टमध्ये जर काही सुधारणा करायच्या असतील, आमचा पूर्ण पाठिंबा आहे, आमचं काही त्याला ना नाही आहे.
Zee 24 Taas.